आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. पुण्यातल्या कोथरूडमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. खरं तर पोलिसांनी महिलांचं संरक्षण करणं किंवा सर्वसामान्य माणसाचं संरक्षण करणं अपेक्षित आहे, पण पुण्यामध्ये पोलिसांनी 3 महिलांचा छळ केलेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना नेलं, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली आणि हे सगळं प्रकरण जेव्हा समोर आलं तेव्हा वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली. सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली, अंजली आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. अखेर पोलिसांनी थोडंसं नमतं घेतलं, पण पोलिसांनी जे पत्रक प्रसिद्ध केलं या सगळ्या प्रकरणातलं त्यात सुद्धा सारवासारव केलेली आहे. नेमकं प्रकरण काय आणि काय घडलंय पुण्यातल्या कोथरूडमध्ये आपण पाहूयात या विशेष रिपोर्टमध्ये.
साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. नाव घ्या.
तुमची मागणी आहे ॲट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल हो, बरोबर आहे.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब.
हा राडा आहे पुण्यातल्या कोथरूड पोलीस स्टेशनमधला. पोलिसांवरच अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठीचा हा ठिय्या. पुण्यामध्ये पोलिसांनी 3 मुलींना मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. हे नेमकं काय प्रकरण आहे ते आधी जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगरमधल्या एका महिलेचा सासरी छळ केला जात होता. ती महिला पुण्यात आली आणि कोथरूडमध्ये 3 मुलींबरोबर राहत होती. मात्र या महिलेचे सासरे माजी पोलीस अधिकारी असल्याचं सांगण्यात येतंय. त्यांनी पोलीस यंत्रणेचा वापर करून सुनेचं लोकेशन शोधलं. पोलिसांनी कुठलंही वॉरंट न देता कोथरूडमधल्या 3 मुलींना जबरदस्तीनं पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी 3 मुलींना मारहाण केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी या 3 मुलींना जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. तसंच पोलिसांनी या मुलींवर लैंगिक शेरेबाजीही केली. पोलिसांनाच एका तरुणीचा विनयभंग केल्याचाही आरोप आहे.
तिला मारत राहिले आणि तिला सतत तिचं नाव विचार, सांग मग तुझं नाव काय, मग सांग मग तुझी जात कुठली, मग हिंदू का का हिंदू, मग तू ह्या जातीची आहेस का, मग बरोबर आहे असेच वागतात, तुम्ही वाया गेलेले आहात. आता हे तर मी सतत बोलते, बॅचलर राहत असशील, उंडारात फिरत असशील, तुझ्या रूमवर मुलं येत असतील, मग तू 50 मुलांसोबत का, मग तुम्ही बाजी करता का रूमवर, तुम्ही घाण करता आणि ती घाण आम्हाला निस्तरावी लागते. हे वाक्य त्या प्रेमा पाटील मॅडमचे आणि त्या शिंदे जे आहेत कॉन्स्टेबल संभाजीनगरच्या.
या प्रकरणी 3 तरुणींनी कोथरूड पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी ती तक्रार नोंदवून घेतली नाही. अखेर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे अॅट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल हो, बरोबर आहे.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे, आम्ही आपल्याला रायटिंग मध्ये दिले आहे. ठीक आहे, हा ठीक आहे, आम्ही चर्चा करू मग तुम्हाला.
हे रायटिंग मध्ये नकोय आम्हाला. घ्या ना, कंप्लेंट करायला घ्या. तुमच्या उत्तरामध्ये तुमचा प्रश्न नव्हता.
चर्चा करू द्या त्यानंतर.
अहो तुम्ही
रात्र लावा.
त्याच्यामुळे FIR नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये. नाही नाही, 2 दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे FIR. कारण 2 दिवस नाही, FIR ताबडतोब नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, FIR नोंदवा म्हणून. नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
दुसरीकडे पोलिसांनी हे आरोप फेटाळले. या प्रकरणात तथ्य नाही, त्यामुळे गुन्हा दाखल केला जाणार नाही, तसंच ही घटना सार्वजनिक ठिकाणी झालेली नाही असं पत्र पोलिसांनी लिहिलंय.
ॲट्रॉसिटीच्या बदललेल्या नियमांप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी शिवीगाळ केली नसेल, त्याऐवजी बंद खोलीत जातीवाचक शिवीगाळ केली असेल तर ती ॲट्रॉसिटी ठरत नाही. त्यामुळे पोलिसांनी पत्रामध्ये पब्लिक व्ह्यू असा शब्द वापरलेला आहे आणि याचमुळे त्यांनी पत्रामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा शब्द वापरलेला नाही. मात्र पोलिसांनी ही शोधलेली पळवाट आहे अशी चर्चा सुरू आहे.
आता या प्रकरणात पीडित तरुणींनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. कुठलंही वॉरंट नसताना महिलांना अटक केली जात नाही, मग या तरुणींना जबरदस्तीनं पोलिसांनी पोलीस स्टेशनला का नेलं? पीडित तरुणीचे सासरे माजी पोलीस अधिकारी असल्यानं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का? प्रकरण न्यायालयापर्यंत जाऊनही पोलीस यावर काहीही बोलायला तयार नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तातडीनं मिळण्याची गरज आहे आणि पोलिसांनी समोर येऊन ही सगळी उत्तरं द्यायला हवी. पोलीस समोर येऊन बोलणार नाहीत तोपर्यंत या प्रकरणात काहीतरी लपवाछपवी असल्याचा संशय कायम राहील, किंबहुना तो जास्त वाढेल.
सार्वजनिक ठिकाणी ही शिवीगाळ झालेली नव्हती, हा प्रकार बंद खोलीमध्ये घडला, त्यामुळे या संदर्भात ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल होऊ शकत नाही. आता कायदा याला कशी पुष्टी देतो हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. तूर्त तरी पोलिसांनी हा जो काही प्रकार आहे तो सार्वजनिकरित्या घडला नव्हता, त्यामुळे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करता येत नाही असं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
त्यामुळे आता वेगवेगळ्या ज्या काही सामाजिक संस्था आहेत, त्यासोबतच राजकारणी नेते आहेत, ते या सगळ्या घटनेसंदर्भात अतिशय तीव्र अशा प्रतिक्रिया व्यक्त करतायत, मोर्चेही निघतायत. मात्र आता यावर कोणती कारवाई होते त्या काळात हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.